सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आज जे वातावरण आहे, परभणी जिल्ह्यामध्ये नुकतीच जी घटना घडली, त्या ठिकाणी संविधानाचा जो स्टॅच्यू तोडल्यानंतर जे प्रक्षोभ असं वातावरण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. सगळा आंबेडकरी समाज संतापलेला आहे. असं असताना आज आमच्या खेड तालुक्यामध्ये विराम या गावामध्ये स्वप्नील गायकवाड यांचं कुटुंब त्या ठिकाणी यात्रेनिमित्त आलेलं असताना त्या ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं लावलं. ते गाणं लावल्यानंतर तिथल्या समाजकंटकांनी ते गाणं थांबवलं. तर पुन्हा ते गाणं लावण्याची यांनी विनंती केल्यानंतर यांना तिथल्या समाजकंटकांनी त्यांना व त्यांच्या कुटुंबाला मारलं आणि अतिशय बेदम मारलेलं आहे. तर सर्वप्रथम या घटनेचा मी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करतो. खरं म्हटलं तर 8 वाजल्यापासून आता रात्रीचे 12 वाजलेत, 12:15. तर हे सर्व लोक या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे. मग PI More साहेब असतील, DYSP Mandve साहेब असतील, या सर्वांनी सहकार्य केलं आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही ताबडतोब जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करणार आहोत. नुसता गुन्हा आज दाखल केला आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की ॲट्रॉसिटी ॲक्टचे जेव्हा गुन्हे दाखल होतात त्यावेळेला समोरच्यांकडून क्रॉस कंप्लेंटी देखील केल्या जातात आणि जो फिर्यादी आहे त्याच्यावर दबाव टाकला जातो. तर तसा कोणताही दबाव इथे आम्ही खपवून घेणार नाही. आणि स्वप्नील गायकवाड जे आहेत हे ह्यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या पाठीला संपूर्ण सालपट निघालंय. त्यांनी स्वतः DYSP साहेबांना त्या गोष्टी दाखवल्या. त्यांची पत्नी आहे, त्यांना मारहाण झालेली आहे. आणि खरं म्हटलं तर खेड तालुक्यामध्ये अशी घटना जी घडले ती अतिशय निंदनीय अशी घटना आहे. असंच प्रकरण शिर्डीमध्ये फक्त आकाश शेजवळचे बंधू, तर त्यांनी देखील तिथं बाबासाहेबांचं मोबाईलवर गाणं वाजलं म्हणून अक्षरशः त्या मुलाचा तिथे खून करण्यात आला होता. तर अशी कुठलीही घटना या ठिकाणी घडू नये आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे, आम्ही सर्व कायद्याला मानणारी लोक आहोत, संविधानाला मानणारी लोक आहोत. तर कायद्याच्या चौकटीमध्ये ज्या ज्या गोष्टी बसतील त्या त्या गोष्टी बसल्या पाहिजेत. आणि प्रशासनाला आमचा आग्रह असणार आहे की यापुढे देखील अशी कुठलीही घटना खेड तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात कुठेही घडू नये यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहावं. तर ह्यासाठी आम्ही PI असतील, DYSP साहेब असतील, यांना खेड तालुक्यासाठी तरी पुन्हा अशी घटना घडणार नाही याची तुम्ही जेवढं जमेल तेवढ्या गोष्टी तुम्ही ह्यासाठी केल्या पाहिजेत आणि ह्या आरोपींना कडक असं शासन झालं पाहिजे अशी मागणी केल्यानंतर ते हे पत्र दाखवा बरं. या ठिकाणी त्यांनी अनुसूचित जाती अनुसूचित जमाती 6, त्यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती 3(1)(s), त्यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अधिनियम 1989चा 3(2) VA आणि नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1955 अंतर्गत 7(1)(d) अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. निश्चितपणे जसे कागदावर गुन्हे आहेत त्या पद्धतीने त्यांना शिक्षा देखील होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. पोलीस प्रशासन नक्की स्वप्नील गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना सहकार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आम्हाला यांच्या तपासामध्ये काही दिरंगाई वाटली तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायी, भीम अनुयायी निश्चितपणे या ठिकाणी आज आम्ही शांततेचं आवाहन करतोय की आम्ही आठवड्याची त्यांना मुदत दिलेली आहे की एक आठवडा आम्ही तुमच्याकडे फक्त पाठपुरावा करू, पण जर ह्याच्यामध्ये काही कामामध्ये कुचराई वाटली, दिरंगाई जर त्यांनी केली तर निश्चितपणे इथे आपण आपल्या स्टाईलमध्ये यांना उत्तरं देऊ. एवढंच.